सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
शहरातील वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या प्राईड मॉल तहसील कार्यालयाला लागून सदर आग लागली. तहसील कार्यालयाला लागूनच असलेल्या सेतू कार्यालयासमोर प्रशासकीय निवासस्थानासमोरील प्रांगणात आज सायंकाळी 6:45च्या दरम्यान सदर घटना घडली. सदर आगीच्या ठिकाणी सेतू कार्यालय आहे. गादी बनवणाऱ्या रुई, कापूस साहित्य असणारी मोबाईल व्हॅन आगीच्या समोर उभी असल्याने नागरिकांमध्ये तारांबळ उडाली होती. अग्निशामक येईपर्यंत आगीचे लोड वाढले असते. तहसील कार्यालय, सेतू कार्यालय भस्म झाले असते. परंतु सद्यस्थितीत आग आटोक्यात आली. वेळेवर पाणी उपलब्ध न झाल्यामुळे माती व झाडाच्या पानांनी आग विझवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे, पांगरी येथील शेतकरी विष्णू पवार, सौ मंगला सोपान पवार यासह आझाद हिंदच्या कार्यकर्त्यांनी अथक प्रयत्न केले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.